ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
केडीएमसी प्रशासनाने आपल्या आबरूचे धिंडवडे काढण्याचा चंग बांधलाय की काय, असा प्रश्न निर्माण व्हावा असा संतप्त प्रकार समोर आलाय. मोठा गाजावाजा करत बांधण्यात येत असलेल्या कल्याण पश्चिमेतील स्मार्ट रोड हा बकालपणाचा अड्डा झाला असून हा बकालपणा सात दिवसात दूर करा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करून हा रस्ता बंद करू आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी केडीएमसी प्रशासनाची असेल, असा इशारा माजी सभागृह नेते श्रेयस समेळ यांनी दिलाय. मुंबईतील मरीन ड्राईव्ह आणि नवी मुंबईतील पाम बीच रोडच्या धर्तीवर कल्याणातही एक सुंदर असा रस्ता असावा या दृष्टिकोनातून या स्मार्ट रोडला मंजुरी देण्यात आली. थोडके थोडके नव्हे तर तब्बल साठ कोटी रुपये खर्च करून कल्याण पश्चिमेच्या रौनक सिटी येथील रिंग रोड ते माधव संकल्पपर्यंत हा स्मार्ट रोड उभारण्यात येतोय. या रस्त्याचे बहुतांशी काम पूर्ण झालं असून या ठिकाणी आता आवश्यक सोयीसुविधा उभारण्याचं काम सुरू आहे, ज्यामध्ये cycle track, jogging track, E V गाड्या, चार्जर आदी सुविधांचा समावेश आहे. यापैकी सायकल आणि जॉगिंग ट्रॅकचं काम पूर्ण झालं असून त्या जागी आता खाण्याच्या अनधिकृत गाड्या, फेरीवाले, अनधिकृत मंडप उभे राहिले असल्याचं सभागृह नेते श्रेयस समेळ यांनी सांगितलंय. तर याहून कहर म्हणजे येथील गोदरेज हिलकडे जाणाऱ्या रस्त्यावर केडीएमसीच्या कचऱ्याच्या अनेक गाड्या उभ्या असून त्या ठिकाणी रस्त्यावर सर्वत्र कचरा आणि घाणीचं साम्राज्य पसरलं असल्याचा धक्कादायक प्रकारही समेळ यांनी उघडकीस आणलाय, ज्यामुळे इथल्या नागरिकांना नाक मुठीत धरून आणि फुटपाथ असूनही चालायला जागा नसल्यानं जीव धोक्यात घालून रस्त्यावरून चालावं लागतं. नागरिकांच्या करामधून आलेल्या पैशातून हा स्मार्ट रोड बांधण्यात येत असून केडीएमसी प्रशासन, प्रभाग अधिकारी, घनकचरा विभागाचे उपायुक्त यांना हा गलिच्छपणा दिसत नाही का की या सर्व अनधिकृत खाद्यपदार्थांच्या गाड्या, फेरीवाल्यांशी त्यांचे आर्थिक लागेबांधे असल्यानं कारवाई केली जात नाहीये, असे प्रश्नही समेळ यांनी उपस्थित केले. तर केडीएमसी प्रशासनाने या स्मार्ट रोडवरील हा बकालपणा आणि गलिच्छपणा सात दिवसांच्या आत दूर केला नाही तर आपण शिवसेना स्टाईल हा रस्ता बंद पाडू आणि त्याची संपूर्ण जबाबदारी केडीएमसी प्रशासनाची असेल, अशा शब्दात श्रेयस समेळ यांनी इशारा दिलाय. दरम्यान आधी शहर स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी, मग रस्त्यांवरील खड्डे आणि आता स्मार्ट रोडवरील हा बकालपणा याद्वारे केडीएमसी स्वतःहून आपल्याच भोंगळ कारभाराचे धिंडवडे काढते, ज्याला या शहरातील जनता पार कंटाळून गेली आहे. ज्यामुळे केडीएमसी प्रशासनाच्या या नाकर्तेपणाचे खापर आणि परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
अ, साधारण चार ते पाच वर्षापूर्वी स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत अ, तेव्हा मी त्या संचालक मंडळावर होतो सभापती म्हणून आणि तेव्हा हा मी हा स्मार्ट रोड हा त्यावेळी पास केलेला. तब्बल साठ कोटी सिक्स झिरो सिक्स्टी करोड रुपीजचा हा स्मार्ट रोड साधारण रौनक सिटी ते सिटी पार्क असा चार किलोमीटरचा रस्ता आहे, तो बनवण्याचा आम्ही प्रस्ताव मंजूर केला आणि साधारण आत्तापर्यंत चाळीस कोटी रुपये खर्च या रस्त्यावर झालेले आहेत अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. अ, मरीन ड्राईव्ह आणि पाम बीच रोड या धर्तीवर हा रोड व्हावा ही अशी प्रामाणिक इच्छा त्यावेळी संचालक मंडळाची होती, परंतु आज तुम्ही त्याची परिस्थिती बघाल तर फार बिकट झालेली आहे. दुतर्फा अनधिकृत फेरीवाले, टपऱ्या, अनधिकृत फूड स्टॉल, त्याच्यासमोर लागणाऱ्या नागरिकांच्या बाईक्स, कार्स आणि त्याच्यामुळे होणारी वाहतूक कोंडी. तुम्ही मागे बघत असाल तर घनकचरा व्यवस्थापनच्या आरसी गाड्या या तिकडे उभ्या राहतात आणि या संपूर्ण रस्त्याला एक डम्पिंग ग्राउंडचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. सगळीकडे कचरा पडलेला आहे. प्रशासनाचं, महापालिकेचं, विशेषतः आयुक्त मॅडमचं या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नाही असा माझा आरोप आहे. तसंच जे प्रभाग क्षेत्र अधिकारी आहेत इकडचे, घनकचरा व्यवस्थापनचे जे अधिकारी आहेत, उपायुक्त आहेत, ही सगळी त्यांची जबाबदारी आहे की हा रस्ता मेंटेन झाला पाहिजे. ते फक्त आपल्या एसी कॅबीमध्ये बसून हप्तेखोरी करतायत असा माझा थेट आरोप त्यांच्यावर आहे. आणि आयुक्त मॅडमनी जर कधी सात दिवसात हे जे अनधिकृत फेरीवाले आहेत, अनधिकृत रिक्षा स्टँड आहे, अनधिकृत फूड स्टॉल आहेत, आता हे म-, मध्ये, अ, गणपतीच्या मंडपांना परमिशन दिलेली आहे, ठीक आहे, चार महिने हे मंडप राहतील, परंतु त्या मंडपवाल्यांनी हा सगळा आपला जो पहिल्यांदाच सायकल ट्रॅक या कल्याण डोंबिवली महापालिकेत, अ, नागरिकांसाठी उपलब्ध झालेला आहे, फुटपाथ झालेला आहे चांगला चालायला, तो देखील या लोकांनी बळकावलेला आहे. तर समजा सात दिवसात आयुक्त मॅडमनी इकडे कारवाई नाही केली, या अनधिकृत सगळ्या आस्थापनांवर कारवाई नाही केली, हा परिसर स्वच्छ नाही केला, तर शिवसेना स्टाईलनी हा रस्ता जो आहे तो आम्ही बंद पाडू आणि मग याचा पूर्ण, याची पूर्ण जी जबाबदारी असेल ती आयुक्त मॅडम, घनकचरा व्यवस्थापनचे उपायुक्त आणि प्रभाग क्षेत्र अधिकारी यांच्यावर असेल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त।
रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.